वाट ऐक जायला हो, वाट ऐक जायला डायरेक्ट पाणी जातात ना. मावलो मावलो चाल. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा पाणी कसं आहे पूर्णाला. बोला मित्रांनो, शुभ सकाळ. झालं का नाश्ता, जेवण वगैरे? बोला मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती 8 जण आलेले. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जय मारुती महाराज की जय. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये.
अहो, काय चालू आहे?
काय नाही हो. बोला मित्रांनो, वरती 7 जण आलेले, लाईक करा. बोला, लाईक करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा. झालं का जेवण गिवण वगैरे, नाश्ता गिश्ता? बोला मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. वरती 11 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गुढीचे बोला. बघा गाव कसं आहे, विदर्भात आलेलो आहे आम्ही. बोला, 5 जण आलेले, लाईक करा मित्रांनो. लाईक एकच आलेली आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चहा पाणी झाली का? जेवण गिवण झालं का? नाश्ता झाला का? सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही बोला. सुंदर ठेवरी ठेवून. बोला मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, वरती चौघ जण आलेले. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बघा, आपण आता आलेलो आहे एका एका गावाला, पायंदळी. चलो पायंदळी रस्ता, ह्यो पायंदळी रस्ता आहे मित्रांनो. बघा, लाईक करा ना भाऊ, कमेंट करा. शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला मित्रांनो. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. अजून 3 मिनटं लाईव्ह चालू राहणार आहे. बोला, लाईक करा मित्रांनो. जाने मन चुप चुप के शारी. बोला बोला बोला, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. आपण आता बघा, इथे कार्यक्रम चालू आहे मित्रांनो आणि इथे पुण्यतिथी चालू होणार उद्यापासून भगवान बाबाची आणि वामन वामन महाराजाची. बघा, लाईक करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? नाश्ता पाणी वगैरे? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
हो, उद्या चालू होऊन राहिला सप्ताह एक ना? उद्या होऊन राहिला चालू सप्ताह. चांगला मोठा सप्ताह तुमच्या त्याला.